परभणीत स्वच्छता ही सेवा पंधरवड्याअंतर्गत महानगरपालिका आणि विविध सामाजिक संस्थांच्या वतीनं आज स्वच्छता दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. परभणी महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी हिरवा झेंडा दाखवून सहा किलोमीटरच्या या स्वच्छता दौडला सुरुवात केली. आरोग्यासोबत पर्यावरण आणि स्वच्छता या दोन्ही गोष्टींचा संदेश यामधून देत नागरिकांमध्ये स्वच्छतेची जनजागृती व्हावी, तसंच लहान मुलांनाही आतापासूनच स्वच्छतेचं महत्त्व समजण्यासाठी या दौडचं आयोजन करण्यात आलं होतं. स्वच्छता अभियानात सर्वांनी सहभागी होण्याचं आवाहन यावेळी आयुक्त धैर्यशील जाधव यांनी केलं. या दौडमध्ये शालेय विद्यार्थी, नागरिक, शिक्षक तसंच पालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला.
आमची स्पर्धा ही शनिवार बाजारापासून सुरुवात होऊन शिवाजी महाराजांचा पुतळा ते राजगोपालचारी उद्यान या ठिकाणी झालेले आहे. आज या स्पर्धेतून सर्व नागरिकांनी नागरिकांना स्वच्छतेचा संदेश देण्यासाठी, त्याचबरोबर आपलं स्वतःचं आरोग्य, त्याचबरोबर सर्व समाजाचं आरोग्य सुदृढ करण्याचा मॅसेज या मॅरेथॉन, रनिंग, सायकलिंग या स्पर्धेमधून या ठिकाणी दरवर्षी महानगरपालिका आयोजित करते. त्याबद्दल महानगरपालिकेचे खूप खूप.